राजे छत्रपती ब्लड डोनर ग्रुपच्या वतीनं 21 दिवस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा करण्यात आला जलाभिषेक. वाशिम प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे. राजे छत्रपती ब्लड डोनर ग्रुप यांच्या वतीनं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचा सलग 21 दिवस जलाभिषेक करून उपक्रमाचा दिनांक 6 एप्रिल रोजी रामनवमीनिमित्त समारोप करण्यात आला आणि सदर उपक्रमाला तिथीनुसार शिवजयंती दिनी 17 मार्चपासून सुरुवात करण्यात आली होती. आणि यावेळी उत्कृष्ट राजमाता जिजाऊ वेशभूषेसाठी रुद्रायणी सचिन राऊत आणि ताराराणी वेशभूषेसाठी संस्कृती पांडुरंग टेकाळे तसेच उत्कृष्ट नृत्य करणाऱ्या ममता नवघरे, सांची टाले, लीना कांबळे, सृष्टी घुगे, सानिका रोकडे, तन्नू वानखेडे यांना प्रमाणपत्र आणि शील्ड देऊन गौरव करण्यात आला. या उपक्रमाला संपूर्ण 21 दिवस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामध्ये अजय मोतीवार, मनीष डांगे, सौ संध्या सभादिंडे, पुरण बदलानी, कुणाल लंके, मंगेश वानखेडे, भूषण देशपांडे, शेखर रोठे, आशुतोष वानखेडे, अमोल धोटे, वैशाली मेश्राम, मिथुन चहारे, उज्ज्वल देशमुख, किशोर थोरात, गोपाल जाधव, प्राचार्य शामराव धाडवे, किसनराव धोटे, प्रवीण बनसोडे, वाशिमचे PU Kishore Kamble यांच्यासह NCC विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते.